नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज परीक्षेच्या नंतर अगदी अडीच महिन्यानंतर एक महत्त्वाच्या टॉपिकवरती आपण चर्चा करतोय. त्यामध्ये तुमचा महाराष्ट्र राज्यामध्ये किती SML येणार आहे. वास्तविक काल जे काही NTAने सुप्रीम कोर्टच्या म्हणण्यानुसार सिरियल नंबर देऊन, म्हणजे आपला रोल नंबर आणि ॲप्लिकेशन नंबर अगदी गुप्त ठेवून आपल्याला संपूर्ण भारत देशातल्या प्रत्येक राज्यातील प्रत्येक सेंटर आणि सिटी, टोटल सिटी वाईज आणि सेंटर वाईज आपल्याला जे मार्क्स आहेत ना ते पब्लिश केलेले आहेत. त्यामुळे आपलं सर्व ओपन झालेलं आहे की आपल्याला किती विद्यार्थ्यांना किती मार्क्स पडले. त्यानंतर हा खरं तर टॉपिक न्यायालयीन असतानासुद्धा वेबसाईटवरती हे सगळं डिक्लेरेशन झालं आणि आपल्याला महाराष्ट्रातल्या सर्वांचा डाटा आपल्यासमोर काढता आला. त्यामुळे आपण 650 एवढे मार्क्स पडेपर्यंत ह्या व्हिडिओमध्ये किती SML तुमचा महाराष्ट्र राज्यामधला कितवा क्रमांक आहे ते येणार आहे आणि ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो आपला व्हिडिओ आहे तो इम्पॉर्टंट राहणार आहे. त्यामुळं जोपर्यंत आपण फॉर्म भरेल CET सेलचा महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ज्यावेळेस महाराष्ट्र स्टेटच्या पहिल्या राऊंडच्या अगोदर रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू होईल आणि www.mahacet.org.in या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला ज्यावेळेस फॉर्म भरणार आहे त्यावेळेस प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि नंतर फायनल मेरिट लिस्ट येईल, त्यावेळेस तुम्हाला SML येणार आहे. परंतु तुम्हाला त्याच्या संदर्भाचा जवळजवळ 99% अंदाज किंवा आढावा आपल्याला समोर येणार आहे. 720 एवढा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना 1 ते 7 एवढा SML येईल. तुमचा शेवटचा नंबर 720 वरचा असणारा जो आहे त्याला 7 एवढा आहे. खरं तर एक एक एकच SML असायला पाहिजे. नंतर 716 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला 8 एवढा SML येईल. 715वरती 29, 712वरती एक पण विद्यार्थी नाही त्यामुळे 29च येईल. महाराष्ट्र राज्यामध्ये 711 मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या ला 34 एवढा SML येईल, म्हणजे 5 विद्यार्थी 711वरती आहेत. 710 मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना 69 एवढा SML येऊ शकतो, म्हणजे 35 विद्यार्थी या ठिकाणी. 708वरती एकही विद्यार्थी नाही. 707वरती महाराष्ट्रात 70 एवढा SML येईल, म्हणजे एकच विद्यार्थी. 706वरती 77 SML येणार आहे. 705वरती 125 एवढा SML येणार आहे. 704वरती सुद्धा 125, 703वरती सुद्धा 125, म्हणजे 705 आणि 4 आणि 3वरती 0 विद्यार्थी आहेत. महाराष्ट्रामध्ये कुणालाही पडले नाहीत. 702वरती 129 एवढे मार्क्स तुम्हाला SML येणार आहे, 4 विद्यार्थी आहेत या ठिकाणी. 701 एवढे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना 146वा SML असेल. जवळपास 700 एवढे मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना 207 एवढा SML येईल. 699चा एकच विद्यार्थी आहे, त्यांना महाराष्ट्रामध्ये 208 एवढा नंबर येऊ शकतो. 698 212 एवढा SML येईल. 697वरती तुम्हाला 220 एवढं SML येणार आहे. 696वरती 245 एवढा SML येणार आहे. 695 मार्क्सला 306, 694वरती सुद्धा 306, 693वरती 310, 692वरती 329 येणार आहे, 691वरती 361 एवढा SML येणार आहे आणि 690 एवढ्या मार्क्सला 461 एवढा SML येईल. 689 विचारणार 464, 688वरती आपल्याला 473 एवढे SML येणार आहे. 687वरती 500 SML येईल. 686वरती 527 एवढा SML येणार आहे. 685वरती 616 एवढा येणार आहे. 684 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला 628 एवढा SML येईल. 683 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनाचा 641 एवढा SML येणार आहे. 682वरती 667 एवढा SML येईल. 681 मार्क्स पडणारा 720 मार्क SML येणार आहे. 680वरती 819, 679वरती तुम्हाला जो SML येणार आहे तो 833 एवढा येणार आहे. 678वरती 848 एवढा SML येणार आहे. 677 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना 874 एवढा SML येणार आहे. 676वरती 927 एवढा SML येऊ शकतो. 675वरती 1038 एवढा SML येणार आहे. 674वरती 1089 एवढा SML येणार आहे. 673वरती 1075 SML येणार आहे. 672वरती मात्र 1109, 670वरती 1160 आणि 671वरती 1160 आणि 670वरती 1295 किंवा 1307 एवढा SML येणार आहे. 669वरती जो SML येणार आहे तो SML आपल्याला येणार आहे. 670पर्यंतचा SML मी तुम्हाला यामध्ये काढून दिलेला आहे. वास्तविक पाहता हा जो आहे तो आपण 720पासून 670 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना जवळपास 1300 एवढा SML इकडे 670पर्यंत येणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये 670 ते 720पर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा SML किती येणार आहे याच्यावरती आपण अभ्यास केलेला आहे. आता आपण कट ऑफच्या बाबतीमध्ये थोडं चर्चा करूया. पहिले 200 विद्यार्थी हे भारत देशातले 200 जवळपास 2200 आणि महाराष्ट्रातले 200 विद्यार्थी हे एम्सला आणि जिपमरला जाऊ शकतात. तर ते 207 म्हणजे 700पेक्षा जास्त मार्क्स असणारे विद्यार्थी मात्र आपल्याला महाराष्ट्र राज्याच्या प्रोसेसमध्ये येतील असं वाटत नाही आणि जर आले तर ते पुढच्या ऑल इंडिया कोट्यातून त्यांनी घ्यायला पाहिजे. 699पासून जे खाली विद्यार्थी आहेत त्यांची संख्या दरम्यान 1300 जरी असेल तर त्यातले हे 200 वजा केले तर 1100 एवढा SML येणार आहे. त्यामुळे 670 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे मुंबईमधलं कॉलेज हे 100% मिळू शकणार आहे असं मला सध्या तरी वाटतंय. बऱ्याच वेळा या सर्वांमध्ये SC, ST किंवा इतर कॅटेगरीचे सुद्धा विद्यार्थी, डिफेन्स वगैरे किंवा PWD सुद्धा मार्क्स असू शकतात की जे त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीमध्ये जाणार आहेत. म्हणजे 670वरती आपल्याला काय मिळू शकेल? तर गेल्या वर्षी 671ला KEMचं कॉलेज मिळालेलं होतं, पण यावर्षी मात्र थोडे मार्क्स जास्त आल्यामुळे जवळपास कूपर, नायर किंवा <clears throat> Rajiv Gandhi medical college Thane याचा नंबर लागू शकतो असा माझा सर्वसाधारण अंदाज आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना 720पासून 670पर्यंत येणाऱ्या मार्क्स आणणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा जो व्हिडिओ आपण बनवला आहे, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना आपल्या पर्सनल गायडन्स म्हणजे ज्याला कमी मार्क्स आहेत, समजा 176 164पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना तेलंगणा, आंध्र प्रदेश, त्याचबरोबर उत्तर प्रदेश किंवा तमिळनाडू, पांडिचेरीमध्ये दरम्यान 80 लाखाच्या वरती आणि BMSचं कर्नाटकमध्ये अगदी 12-14 लाखापासून आपल्याकडे सगळे कॉलेजेस आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा मॅनेजमेंटचं ॲडमिशनसुद्धा आम्ही करून देतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांचे बुकिंग चालू आहे आणि अशा सर्व विद्यार्थ्यांना आम्ही 100% ॲडमिशनची ॲश्युरन्स मॅनेजमेंट कोट्यातून ज्या ज्या ठिकाणी बसता येऊ शकणार आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचे देण्याची पॉसिबिलिटी आम्ही या माध्यमातून करतो आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना, जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना मेरिट कोट्यातून, कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यातून किंवा आपण त्याला इन्स्टिट्यूशन कोटा असं म्हणतो याच्यामधून ॲडमिशन करण्याची प्रोसेस सध्या तरी सुरू आहे. आपल्या सर्वांनी त्याच्यासाठी संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन हा जो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.